हावडा हा आण. यात लावायचा पुदिना. जमिनीवर काय होतं, जमिनीवर लावला ना तर शेळ्या बकऱ्या, तर काय होतं, जमिनीवर लावला ना वाढानं झालाय. ज्यांच्याकडून पुदिना घेतला ना ते म्हणले बादलीत टाका आणि त्याच्यानंतर टोका त्याच्यावर. म्हणलं ठीक आहे. हे घरामध्ये तुटलेली बादली होती. ही माती चांगली आहे कारण की इथं आम्ही थोडं शेणखत टाकले, काड्या बिड्या झाल्या.
भाजीत पण टाकतात, छान लागत.
लावला पुदिना.
हा शूट कर.
ऑलमोस्ट एक महिन्यानंतर व्लॉग शूट करतोय. भरपूर लोकांच्या कमेंट्स आलेल्या की व्लॉग्स काय येत नाही, यूट्यूब चॅनल बंद केला का काय, तर तसं नाही आहे. बाळ पडशील मागं, तसं काय नाही, सांगतो तुम्हाला. जरा आपण सेटअप करूया आणि जाऊया. काय तू कुठं चाललास? अरे कॅमेरा नको उचलू बाळ. हां हां, तू हे बघ, ह्यो पण आहे बघा आमच्यासोबत. तू पण येणार? शेमडा शेमडा कोण आहे? ठेव सगळं, चल व्यवस्थित ठेव. निघालोय, तिकडे पाण्याची सोय नाही, त्यासाठी जार भरून घ्यायचं चाललंय. आलोय आमच्या फिल्टरवर. हे माझ्या किती 5-10 लिटरचं असेल, कितीचं आहे काय माहिती. 1 रुपया टाकलाय, बघू 1 रुपयामध्ये भरतोय का. आणि आज आम्ही दोघंच आहे, अक्षय आणि मी. बाबूचं कसं जर 11वीचे पेपर सुरू होतील त्याच्या महिनाभरात, तर त्यासाठी त्याला नाही घेतलं. बघा भरले पूर्ण आता पाणी. अरे एक्झॅक्ट 5 लिटर बसले. <laughs> तर व्हिडिओ न येण्याचं कारण म्हणजे भरपूर असे लाईफमध्ये प्रॉब्लेम्स आलेले, जे आपल्या व्हिडिओजला डिसलाईक करतात ना त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असेल. कारण की कसं तुम्हाला मी सांगतो की म्हणजे कसं झालं, एक प्रॉब्लेम आला असतं तर हँडल केलं असतं, पण नाही म्हणलं तर असं बारक्यापर्यंत बोरनान कसं करतात माहिती आहे ना, एक खाली बसवतात त्याला आणि वरनं चिरमुरे टाकतात. तसं माझं झालं, त्या चिरमुऱ्याच्या ऐवजी सगळे प्रॉब्लेम्स डोक्यावरनं सगळे खाली गेले. त्याच्यामध्ये मेंटल स्ट्रेस, हेल्थची थोडी वाट लागली, थोडी धावपळ लई झाली. तर त्या धावपळीमध्ये मग म्हणतात ना टाईमच नाही भेटला व्हिडिओ काढायला. पण काय नाही, लाईफमध्ये हे असे छोटे मोठे प्रॉब्लेम्स होत राहतात. थोडे प्रॉब्लेम्स हे मोठेच होते <laughs> सांगायचे म्हणजे, सांगतो तुम्हाला हळूहळू. आता आपण चाललो आहे तळमावलेला, कारण की अक्षयचं जरा काम आहे तिथं, त्याला कसली तरी भांडी घ्यायची. ती भांडी घेऊन मग आपण निघणार आहे वाल्मिकला. आणि जे लोक लाईक करतात, म्हणजे म्हणतात ना ज्या लोकांचं प्रेम आहे आपलं, त्या लोकांसाठी पण एक खुशखबर आहे, ती पण तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये, समजून जाईल तुम्हाला. खूप म्हणजे ऑलमोस्ट महिन्याभरानंतर व्हिडिओ हा येतोय, तर मनापासून क्षमस्व व्हिडिओ न आल्याबद्दल. तर माझ्यासाठी काय, पहिली म्हणजे माझी फॅमिली आहे, त्याच्यानंतर हे आपले सगळे दुसरे चाळे. तर फॅमिलीमध्ये पण मोठे मोठे प्रॉब्लेम्स आलेले, पर्सनल लाईफमध्ये पण प्रॉब्लेम्स आलेले, पण काय नाही, अजून पण आहेत, पण काय नाही, सांगतो तुम्हाला. हँडल करणं आपल्याच हातात असतं, प्रॉब्लेम्स कसे हँडल करायचं. तर ठीक आहे, आता चला निघूया, सांगतो हळूहळू तुम्हाला. सगळं सामान विमान सगळं आपण हे केलं आहे. सिलेंडर घेतला आहे, तो फ्लॅटवर ठेवायचा आहे, कारण की तळमावल्याला चाललो आहे ना. तर फ्लॅटमध्ये पण मी म्हणजे माझ्या ऑफिसमध्ये म्हणतात ना भरपूर असे भयंकर असे चेंजेस केले. नाही म्हणलं तर फ्लॅटवर पण पूर्ण होम ऑफिसच मी करून टाकलं आहे. त्याची टूर काही देणार नाही, पण भविष्यामध्ये समजा मला वाटलं की दाखवण्यासारखं तर तिथं म्हणजे म्हणतात ना जे तिथं गेमिंग रूम आहे माझ्या ऑफिसमध्ये, त्याच्यानंतर एक वेगळं जे यूट्यूबचं एडिटिंग करण्यासाठी एक वेगळा सेक्शन मी केला आहे, परत ऑफिसचं काम करण्यासाठी वेगळा सेक्शन केला आहे, किचनमध्ये भरपूर अशा गोष्टी या लावल्यात. म्हणजे ज्यावेळेस मी व्हिडिओ काढेल ना त्यावेळेस मी सांगेल. आता तर मला असं वाटत नाही की ते नेसेसरी आहे तुम्हाला दाखवणं. ज्यावेळेस आपलं म्हणजे म्हणाल ना एकदम स्टेबल होऊन जाईल सगळं, त्यावेळेस मी तुम्हाला दाखवाल माझं ऑफिस सगळं PS4 वगैरे भरपूर असे गेमिंग बिल्स वगैरे भयंकर असं चेंजेस केलेत मी, तर ते तुम्हाला दाखवाल. तर त्या ऑफिसवरचा जो गॅस HPचा गॅस होता ना म्हणजे सिलेंडर, तर ते झाले निम्म. त्यासाठी पप्पा म्हणले की नवीन ठेव तिथं, कारण की इमर्जन्सीमध्ये तिथं लागतं, काय पाहुणे बिवणे कधी कधी येतात, आपले गेस्ट वगैरे येतात, तर तिथं काय आपला नाश्ता बिष्टाची सगळी सोय आहे आपली, तर त्यासाठी ते घेतलं. आणि बाकीचं आपलं सगळं जेवणाचं सामान आहे ते सगळं घेतलं. आणि ज्या ठिकाणी आपण चाललोय आज ती म्हणजे तुम्ही भरपूर वेळा माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की वाल्मिकला एक काम असतं, वाल्मिकला एक काम असतं, तर ते काम मी तुम्हाला आज दाखवतो. ह्या आठवड्यामध्ये म्हणजे जोपर्यंत हा व्हिडिओ येईल ना तोपर्यंत ते काम सगळं अख्खच्या अख्खं फिनिश होईल, त्यासाठी व्हिडिओ काढता, नाही तर मी तुम्हाला अगोदरच दाखवलं असतं ते. तर ठीक आहे, आता बडबड नाही करत, कारण की बडबड करण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत, पण नंतर सांगतो तुम्हाला.
गाडी गेली डबऱ्यात, तुम्हाला दाखवतो कुठं. जे बीरोलचे शॉर्ट्स घेत होतो ना, इथनं गाडी मी आणली. ज्यावेळेस रिव्हर्स घेतली ना तेव्हा बघा ह्याच्यात गेली गाडी <laughs> या डबऱ्यामध्ये आणि अडकली. ओके, फायनली आपण येऊन पोचले आपल्या स्पॉटवर. तिकडच्या साईडला पण आहे जमीन माझी, तिकडे जायचं होतं पण तिकडे काय JCBचं काम चालू आहे, ते तुम्हाला कटकट कटकट आवाज येतच असेल, जरा लेवलिंग करायचं चाललं आहे, तर त्यासाठी त्या साईडला काही गेलो नाही. पहिलं सामान आणूया बाहेर, नंतर मी तुमच्याशी बोलतो. आज आपलं कुकिंग याच्यावर होणार आहे, आपल्या टेबलावर. टेबल म्हणजे पुढच्या बोनटवर, कारण की इथंच सावली. चिकन आणले आपण 1 किलो, दोघा जणांचं. तर झालं काय माहिती आहे का, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की लाईफमध्ये लयच प्रॉब्लेम आला, तर त्यातला एक प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो. भरपूर लोकांना माहीत असेल, म्हणजे जे आपले जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहीत असेल की आपलं वर्क फ्रॉम होतं कम्प्लीट. पण अचानक काय झालं की जरा कंपनीने पॉलिसीजमध्ये चेंज केले आणि आठवड्यातले 3 दिवस कंपनीने मॅन्डेटरी केलं ऑफिसला यायला 1 जानेवारीपासून. तर झालं काय, माझं ऑफिसचं जे मेन लोकेशन आहे ते आहे बँगलोरला.
तर माझ्यासाठी थोडं अशक्यच झालेलं बँगलोरला जाणं. त्या टेन्शनमध्ये मी होतो आणि त्या टेन्शनमध्ये मी vlogs हे बनवू शकलो नाही, कारण की बँगलोरचं जेवढं सामान होतं माझं, म्हणजे आपला संसार होता म्हणता येईल मराठी भाषेत संसार, तर तो संसार सगळा मी घेऊन आलो गावाला आणि परत इथनं परत बँगलोरला जाणं काही शक्य नव्हतं. आणि शक्य म्हणजे झालं असतं, पण झालं कसं माहिती आहे का, बँगलोरमध्ये आता 3 वर्ष झालं कोरोनामध्ये जरा डाऊनफॉल चालू होता, पण अचानक फ्लॅटचे जे रेट्स आहेत ते वाढले. मी ज्या फ्लॅटमध्ये राहायचो बँगलोरमध्ये, 2 BHK flat होता, तिथं मी 3 वर्षापूर्वी 28,000 रेंट द्यायचो. 28,000 प्लस मेंटेनन्स होता 4,000. नंतर फ्लॅट तो सोडला आणि सगळं जसं मी सांगितलं होतं संसार घेऊन आपण आलो इकडं. आणि आता बँगलोरमध्ये सध्या त्या फ्लॅटचा रेंट चालू आहे 45,000 रुपये. एवढं 45,000 रुपये फ्लॅटला देऊन मग सेविंग काहीच होणार नाही. तर त्यासाठी थोडं मी टेन्शनमध्ये होतो. इकडं तिकडं थोडं बॉसशी बोललो, ऑफिसमध्ये थोडं बोललो. तर आमच्या ऑफिसचं म्हणजे कंपनीचं एक ब्रांच ऑफिस म्हणजे छोटं ऑफिस आहे पुण्यामध्ये. तर मी त्या ट्रान्सफरच्याच मागं लागलो. म्हणजे मी थोडं रिक्वेस्ट केली सगळ्यांना की मला ट्रान्सफर द्या पुण्यामध्ये. तर पुण्यामध्ये मी ट्रान्सफर घेतलं, पण कंपनीचा जो मॅन्डेटरी रूल आहे की आठवड्यातनं 3 दिवस हे तुम्हाला ऑफिसला जाणं गरजेचं आहे. 3 दिवस असं सांगितलं की म्हणजे कोणत्या पण दिवशी जाऊ शकता. तुम्हाला सोमवार जायचं सोमवार, मंगळवार, बुधवार करा किंवा अल्टरनेट डेट जायचं म्हणलं तरी पण तुम्ही असं जाऊ शकता. कंपनीने असं रेस्ट्रिक्शन नाही टाकलं, त्यामध्ये कंपनी थोडी फ्लेक्सिबल आहे. तर झालं काय, मी गेलो परत पुण्याला वाईफला आणि बाळाला घेऊन. पण होतं आहे कसं माहिती आहे का, बाळ माझं म्हणजे बारका माझा मुलगा आहे, तो राहिना झाला शहरामध्ये, पुण्यामध्ये पण तो राहिना झाला. त्याला ते गावाची सवय लागली, असं गावाला माहिती आहे ना असं मोकळं मोकळं आहे, तर त्याची त्याला सवय लागली. तर त्यामुळं तो 2 दिवस राहिला. तिसऱ्या दिवसापासून काय त्यांनी हात उभे केले, थोडा लयच किरकिर किरकिर करायला लागला. त्यामुळे आम्ही परत आलो इकडं गावाला. आणि आता सध्या माझा हे सीन कसं चाललं आहे की मी गुरुवार आणि शुक्रवार, प्रत्येक गुरुवार शुक्रवार मी जातो पुण्याला. मला गुरुवारी सकाळी 5 वाजता उठायला लागतं. 5 वाजता मी उठतो, गाडी घेतो, माझी 4 व्हीलर माझी वॅगनर आहे ती घेतो. 5 वाजता मी गाडीला स्टार्टर मारतो, ते मी डायरेक्ट 8, 8:30ला मी ऑफिसमध्ये डायरेक्ट ऑफिसला जातो. ऑफिसला पोहोचतो 8:30 ते मग 4, 4:30पर्यंत ऑफिसमध्ये राहतो. त्याच्यानंतर तिथनं जातो पुण्याच्या घरी, तिथं राहतो. शुक्रवारी सकाळी परत जातो ऑफिसला आणि संध्याकाळी 4, 4:30ला परत ऑफिसमधनं डायरेक्ट येतो मी गावाला. तर हे जे तुम्हाला शेड्यूल सांगितलं ना, हे कंटिन्यू झालं 2 महिने चालू, म्हणजे आता फेब्रुवारी आहे, साधारणतः जानेवारीपासून हे माझं कंटिन्यू असं चालू आहे, म्हणजे हे शेड्यूल चालू आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की आठवड्याला मी 500 ते 600 किलोमीटरचा प्रवास करतो, कारण की इथनं आमचं म्हणजे आमच्या घरापासून एक्झॅक्ट ऑफिस आहे 215 किलोमीटर. मी कॅल्क्युलेट केलं, 215 जायचे, 215 यायचे, झाले 450. आणि तिथल्या तिथं घरी वगैरे जायचं ते 50 किलोमीटर धरा. तर असं थोडा हेक्टिक झालेला आणि कसं या सिच्युएशनसाठी रेडी नव्हतो, तर त्यासाठी थोडं हेक्टिक हा सर्वात एक मोठा प्रॉब्लेम म्हणू शकतो. त्यासाठी vlogs आले नाहीत. हा एकच प्रॉब्लेम. त्याच्यानंतर घरामध्ये पण भरपूर असे प्रॉब्लेम, पर्सनल प्रॉब्लेम, हे काय तुम्हाला सांगू शकत नाही.
तर हा एक मोठा मेजर प्रॉब्लेम होता व्हिडिओज नाही येण्याचा. त्याच्यानंतर घरामध्ये लग्न पण होतं, जसं मी आपल्या कम्युनिटी पोस्टवर टाकलेलं, भावाचं लग्न होतं. तर <coughs> त्या भावाच्या लग्नाच्या त्या ह्याच्यामध्ये पण थोडं बिझी होतो. त्याच्यानंतर ही जी जमीन आहे ज्याच्यावर आपण आज उभं आहे ती माझी स्वतःची जमीन आहे. मी साधारणतः 1.5-2 वर्षापूर्वी, मी प्रत्येक वेळेस तुम्हाला म्हणायचो ना वाल्मिक माझं काही काम आहे, तर ह्या जमिनीचं काम असायचं. साधारणतः 1.5 ते 2 वर्ष झालं इथं माझी 5.5 एकर आहे जागा, स्वतःच्या कष्टाने घेतली. आईवडिलांची जागा आहेच, पण म्हणलं की स्वतःच्या कष्टाने पैसे जरा साठवून हे केलं. कोरोनामध्ये 3 वर्ष जसं पण गरज होतं, सॅलरी थोडी फार सेव्ह झालेली, तर त्याच्यामध्ये म्हणलं थोडे इन्व्हेस्टमेंट म्हणून आपण इथं ही जागा घेतली. वाल्मिकचं जे मंदिर म्हणजे आपला पहिला जो व्हिडिओ आहे, पहिला व्हिडिओ म्हणजे मी यूट्यूबची ज्यावेळेस स्टार्टिंग केली ना, पहिला व्हिडिओ मी वाल्मिकचाच काढलेला आणि तो आतापर्यंत भरपूर लोकांनी पाहिला आहे. ना म्हणलं तर किती व्ह्यूज झालेत काय माहीत नाही, पण बऱ्याच लोकांनी पाहिलेत. तर माझी अशी इच्छा होती की वाल्मिक साईडला आपली एक जमीन पाहिजे. तर इथनं वाल्मिक 5 मिनिटाच्या अंतरावर आहे, तर रोड टचच आहे पूर्ण 5.5 एकर. तर एक घेऊन ठेवलं. आणि आता प्लॅन कसा चालला आहे की इथं माझे 100 झाडं लावायचा प्लॅन चालला आहे. थोडं सपाटीकरण, ही आजूबाजूची झाडं आहेत ना, या झाडांना मी काही केलेलं नाही, ह्या करणार पण नाही या झाडांना. फक्त मध्ये JCBमध्ये 1-2 झाडं आलेली, एवढ्या एवढ्या बुंद्याची झाडं होती, ती झाडं फक्त मी काढून टाकली. आता JCBनी सगळं प्लेन करायचं चाललंय इथं, तुम्हाला दाखवतो मी. म्हणजे ते आणि प्लेन म्हणजे JCB एक लावलेला, प्लेन झालंय ते, पण मध्ये मोठमोठे असे जीपच्या पण डबल टिबल असे उंच उंच असे डोंगर हे आहेत, दगड आहेत, तर ते दगड फोडायचं काम चाललंय. म्हणजे मधली जी दगड आहेत तीच फोडतोय, बाजूची कडाची नाही फोडत आहे. कारण की इथं कसं होतं, ह्या भागामध्ये वनवा जास्त लागतो. जसं तुम्ही मागचं हे बघताय सगळं काळं काळं पेटून, मागच्या आठवड्यातच कोणीतरी पेटवलं, अख्खा डोंगर हा पेटलाय, सगळे झाडं. माझी पण थोडीफार झाडं जळाली. आता त्याला काय आपण तर काय करू शकत नाही. ज्यावेळेस वनवा लागला ना त्यावेळेस मला खालनं दिसलेलं आमच्या घराच्या इथनं, मी पटाकन गाडी काढली, 4 मित्रांना घेतलं, इथपर्यंत आलो, तोपर्यंत जळून खाक झालेलं सगळं. काय करणार मग आता जरा JCB आता बोलवला, JCBने काय करतो अशी चोळ मारतोय, म्हणजे बाजूला 5.5 एकरचा असा जो माझा आयत आहे त्याला असं बाजूने चोळ मारते एक 5 फुटाची, ज्याच्यामुळं जर भविष्यामध्ये समजा वनवा लागला तर तो इकडं पलीकडे जाऊ नये म्हणून यासाठी थोडं प्रोटेक्शन चाललंय. आणि आता बाजूला आता JCB आला, JCBने एक 100 खड्डे खोदायचेत आणि साधारणतः मार्च मे एंडला, मे एंड किंवा जूनच्या स्टार्टिंगला पहिला पाऊस पडला की 100 झाडं लावायचा माझा प्लॅन आहे इथं. तर त्यासाठी म्हणलं इकडं वरती चाललं तर JCBचं आज तसं पण ते लोकं म्हणले की काम संपते आमचं, तर आम्हाला पार्टी द्या. म्हणलं चला, म्हणलं पार्टी. अक्षय पण होता, बिल्डर पण आहे आपल्यासोबत. म्हणलं पार्टी देऊया म्हणलं जरा चिकन बिकन, ते लोकं पण आहेत खायला JCBवाले. म्हणलं आपण तेवढाच आपला ब्लॉग पण होईल, भरपूर दिवस ब्लॉग केला नाही. हे बघा चिकन आणले, अक्षय पण म्हटलं चिकन आणि राईस आणि चपात्या घरनं आणल्यात आम्ही.
ते आपलं जे आणलेलं ना ते काय चाललंच नाही, पण आपलं नशीब चांगलं आहे का आपण एक एक्स्ट्रा स्टोव पण आणला. मला एकावर भात ठेवायचा आणि एकावर हे ठेवायचं. पण आता काय एकावरच आता चिकन बनवतोय, त्यासाठी दोन बाटला आणलेला आम्ही. कुठे गेलं का ते?
होय.
<laughs> याच्यावर एक मोठा होता रे, बायकोनी कापला तो.
कांदा आहे का बटाटा?
कांद्याची पात होती रे,
कांदा आहे का बटाट्याला कपडे घातले?
एवढी मोठी कांद्याची पात होती, तो केवढा मोठा.
एक नंबर आहे.
बाहेरच्या देशात असं असतं बघा हे.
सोबत.
कांदा म्हणजे कांदा झाला का ह्यो. तर मी बायकोला म्हणलेलं मी व्हिडिओ काढणार आहे त्यावेळेस तो कांदा ठेव, पण काय आता काय बोलणार आता सांगा. कापून टाकला ते. ह्याच्यावर मोठा होता, एवढा होता मोठा. आगारातला, बाजारातला, डेबेवाडीच्या बाजारातला. कांद्याचा वास लय भारी होते. कांद्याचा वास म्हणलेले भारी होते. अरे हा, इथं जागा, इथं कसं जागा होती, इथंच मसाला पाहिजे होती. मागे घेऊ का त्या ह्याच्यात? मागच्या हौदातच घेतो, वारायला लागते ना जरा. प्लॅन मध्ये चेंज, टोप उचलून तिकडे ठेवूया मागे. थोडं टाकूया मीठ चवीपुरतं, नंतर लागलं तर वरनं घेता येईल. आता इथं आपण चिकन शिजवायला ठेवलंय इथं, आणि त्याच्यानंतर एकाच्या साईडला आपण ठेवलंय राईस. बघा हे या लॉकमध्ये काहीतरी फॉल्ट आलाय, तो घरी गेला आता स्क्रूड्रायव्हरने खोलायला लागेल, नेमकं काय फॉल्ट बघायला लागेल, म्हणजे पटाकन आपलं होणार. तोपर्यंत चपाती खाऊस तर भात आपला शिजून रेडी. आणि आम्ही बघा इथं आहे सगळं, इथं आपले लावले गाडी.
आणि तिथं JCB चालला. आता हे जे आहे ना, हे म्हणजे आपलंच आहे. हे दगडं काय फोडणार नाही मी, फक्त जे मध्ये आलेत ना दगडं दाखवतो तुम्हाला मी थोड्या वेळात. तर जेवण बिवून झालं ना फिरून दाखवतो सगळं. शिजलं बऱ्यापैकी, पण माझं कसं असतं, मला जरा लयच जास्त शिजलेलं आवडतं. चावताना म्हणजे मस्त मजा येते. तर अजून एक 5 मिनटं ठेवूया, नंतर मग याच्यात मसाला बिसाला सगळं टाकून खतम. बिल्डरने आता टेस्ट केलं, मस्त झालं मला, शिजले. त्याला एक दिला, लेग पीसचा पार्ट दिला. तर आता आपण टाकूया सगळे मसाले एक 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 एक.
मागं सरून बसतो.
हां, तू तिथं बस, ते तिकडे बसतील, मध्ये सेंटरलाच होतो ना. तर माग अजून मस्त अशी पार्टी झाली जबरदस्त. आमच्या बिल्डर आपण किती 4 चपात्या आणलेल्या ना, 4 चपात्या होत्या, त्यांच्या 3 चपात्या, 7 चपात्या वाढल्या. भात मस्तपैकी झालेला. काय झालं, बोलता बोलण्यामध्ये ना ज्यावेळेस जेवायला बसलो त्यावेळेस विसरून गेलो ब्लॉक करायचं. मस्त असं झालं. या बघा सगळं इथंच आहे आपलं, पटापट पटापट आवरायचं. हे बघा, ह्यो कांदा बघा, 2 कांदा आणलेला पण काय वापरलंच नाही. आणि नंतर हे बघा काळू आला इथं, सगळी हाडं बिडं सगळी टाकली याला. आता इथं थोडी घाण आहे, ही क्लीन करायची. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो हा परिसर. आणि हे बघा एवढं चिकन राहिलं तिघांमध्ये, एवढंच राहिलं पावशेर. बिल्डर लय खाल्लं रे आपण, एक 1.25 किलो खाल्ला आम्ही. आता झालं काय माहिती आहे का, आम्ही निघालो आहे घरी, कारण की बिल्डरचे आईवडील जाणार आहेत मुंबईला आणि त्याला सोडायचं आहे. मग त्याला सोडून मी ओला घेऊन परत येणार आहे. आणि कारण की आज JCBचं काम संपणार आहे आणि JCB दुसरे उद्यापासून दुसऱ्या कामावर जाणार. मग आज जेवढं होईल तेवढं पटपट पटपट करून घ्यायचं. त्यांना सांगितलं येतो मला एक 15-20 मिनटात येतो बिल्डरला सोडून. बिल्डरला सोडूया आणि नंतर मग बघूया, जर कॅमेरा जर घेऊन आला तर मी व्लॉग करेल, नाहीतर मग हा व्लॉग इथंच समाप्त. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हणलेलं की दाखवल मी तुम्हाला सगळं, पण काय होतं माहिती आहे का, जरा अजून अर्धच काम आहे. म्हणलं पूर्ण झालेलं दाखवण्याची जी मजा आहे ना ते आत्ता नाही. आता निम्मं निम्मं दाखवण्यात काही मजा नाही. नंतर तुम्हाला पूर्ण झालं ना, मे बी ज्यावेळेस झाडं आणेल ना मी, एक 100 झाडं डिसाईड करून ठेवले, नर्सरीमध्ये जाऊन फक्त घेऊन यायचेत फक्त, मग तुम्हाला दाखवतो. स्टार्टिंगला म्हणलेलं मी तुम्हाला हे सगळं आता ह्याच व्हिडिओमध्ये दाखवतो, पण पुढच्या किंवा 1-2 व्हिडिओमध्ये दाखवल तुम्हाला सगळं. चला निघूया. बाकी गाडी बघा आपण इथं लावली. अरे हे बाटली पडली ना ती टाकायची बाटली, आणि ती काळं आहे ना ते टाकायचं. ते काळं कुत्रं बसलं आहे तिथं या बिल्डर. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.